नमस्कार. आज आम्ही इथे संत शिरोमणी गोरा कुंभार जे विकास मंडळ आहे खेर्डी चिपळूण येथे आम्हाला सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी ह्यांच्याकडून ब्लड बँकेकडून मी आणि माझी संपूर्ण टीम इथे रक्तदान शिबिरासाठी आलेला आहे. अशा प्रकारचे उपक्रम आजकाल खूप कमी प्रमाणात राबवले जातात आणि आपण पाहायला गेलं तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता वैद्यकीय महाविद्यालय पण झाल्यामुळे अनेक गोरगरीब जनता तिथे रुग्ण म्हणून येतात, परंतु त्यांना रक्ताची जे गरज असते तर ती तेवढा पुरवठा होत नाही. आज आम्ही जेव्हा रिपोर्टिंग करतो तेव्हा बघतो की दिवसाला 49 ते 52 53 बॅग जातात, पण तेवढा जेवढं रक्त जातं तेवढं घेतल्या जात नाही. तर ह्या प्रकारचे जे काही उपक्रम राबवले गेले तर त्यामधून अशा गरजू रुग्णांसाठी नक्कीच त्याचा फायदा होईल. आम्ही बघतो की आता थॅलेसिमियाचे जे रुग्ण असतात त्यांना असेल किंवा हिमोफिलिया असेल किंवा इतर जे आजार असतात, थॅलेसिमियाच्या रुग्णाला रक्त हा एकमेव फक्त त्यांच्यासाठी लाईफ सेव्हिंग ड्रग्ज म्हणून म्हणता येईल. रक्त दिलं तरच ते जगू शकतील, नाहीतर त्यांचं जगण्याचं काहीच हे नाही आहे. तर अशा रुग्णांसाठी असेल किंवा आपण बघतो की गरोदर माता असतील त्यांना अचानक रक्ताची गरज लागू शकते, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे, त्यांना रक्ताची गरज लागू शकते. ह्या सगळ्या रुग्णांसाठी तर माझं एक सगळ्या जनतेला किंवा माझ्या पूर्ण टीमतर्फे सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँकेच्या टीमतर्फे एक आव्हान आहे किंवा एक विनंती आहे, कृपया आत्ता सध्या रक्तपेढीमध्ये रक्तसाठा खूप कमी प्रमाणात आहे आणि रक्त दिलं जास्त आहे, म्हणजे इश्यू म्हणून आम्ही जे म्हणतो ते दिलं जास्त प्रमाणात जात आहे. तर ह्या दोन्हीचा मेळ बसण्यासाठी तुम्ही सर्वांनी जितक्या जास्त प्रमाणात होईल अशा प्रकारच्या उपक्रमाचं आयोजन करावं, रक्तदान शिबिरे आयोजित करावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी रक्तदान रक्तपेढीमध्ये येऊन रक्तदान करावं अशी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.